जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
शेख दिलशाद इद्रिस, आप तैयार रहिएगा.
आज महाराष्ट्र शासन व उर्दू साहित्य अकादमीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्ताने SVP dome, Worli, Mumbai येथे संगमनेर साहित्य परिषदेच्या सदस्या शेख दिलशाद इद्रिस यांना उर्दू भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी व प्रगतीसाठी महाराष्ट्र शासन व उर्दू साहित्य अकादमीच्या बहारे उर्दू या कार्यक्रमात अल्पसंख्याक विकास मंत्रालयाचे आयुक्त श्रीमती प्रतिभा इंगळे यांच्या शुभ हस्ते विशेष पुरस्काराने गौरवण्यात आले. 6 ते 8 ऑक्टोबर दरम्यान उर्दू साहित्य अकादमीला 50 वर्ष पूर्ण झाल्याने बहारे उर्दू या कार्यक्रमाचे उद्घाटन अल्पसंख्याक व अवकाफ मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने प्रसिद्ध गीतकार जावेद अख्तर, हास्य अभिनेता शेखर सुमन, सचिन पिळगावकर, हास्य कवी सुरेंद्र शर्मा, कपिल शर्मा शो फेम अली असगर, प्रसिद्ध गझल गायक झेलम सिंग, प्रसिद्ध कव्वाल साबरी ब्रदर्ससह अनेक सेलिब्रिटींनी हजेरी लावली. एकापेक्षा एक रंगारंग कार्यक्रम प्रस्तुत करण्यात आले. पुरस्कार मिळाल्याबद्दल दिलशाद इद्रिस शेख यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.
आले, परंतु त्यावर मात करून आपण नव्याने उत्साहाने उभे आहात. मला आशा आहे की उर्दू अकादमी पुढील पिढ्यांसाठी उर्दूचे आदरणीय स्थान राखेल. भाषा म्हणून, साहित्य म्हणून, संस्कृती म्हणून आपल्या सर्वांच्या सहकार्याने, समाजाच्या अपेक्षेने आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या इच्छेने हे साध्य होईल अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. एवढंच नव्हे तर आताच नवाब भाईंनी या उर्दू अकादमीच्या संदर्भामध्ये जी कमिटी अस्तित्वात नाही या संदर्भातली खंत व्यक्त केली आहे. मी त्यांना आश्वासित करू इच्छितो की जर जावेद अख्तर साहेब जर या ठिकाणी कमिटीचे अध्यक्ष म्हणून स्वीकारायला तयार असतील तर त्यांना मी या ठिकाणी आजच अध्यक्ष म्हणून घोषित करतो आणि इतर कमिटी जे काही साहित्यिक असतील त्यांच्यामधूनच निवडले जातील. कुठलाही राजकीय माणूस त्या ठिकाणी निवडला जाणार नाही याचं मी आपल्याला आश्वासन देतो आणि चांगल्या प्रकारची एक कमिटी राज्यामध्ये निश्चितपणे निर्माण करण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ, त्या बाबतीत कुठेही मागे राहणार नाही हे मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो. हमने उर्दू से अदब सीखा, मराठी से नमस्कार. महाराष्ट्र के प्रेम सम्मान में बसता पुरोगामी संस्कार. ये सरकार भी रखेगी इस एकता को बरकरार. हर दिल से उठेगी गूंज, जय महाराष्ट्र, एक बार नहीं बार बार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उर्दू.
किसी इंटरव्यू में वो तीन चार लड़के लड़कियां थे नौजवान जो मुझे इंटरव्यू कर रहे थे, तो उन्होंने पूछा कि आज के टेक्नोलॉजी के ज़माने में आजकल ये सारे इंटरनेट है और ये है और वो है और ये एआई आ गया है, ये सब, इसमें अदब का और शायरी का कोई मुकाम है, कोई जगह है इसकी? तो मैंने उनसे अर्ज़ किया कि देखो, दुनिया में सेव the tiger है, दुनिया में सेव the wild life है, आज तक मैंने नहीं सुना किसी कोई जुलूस निकला हो, कोई पार्टी बनी हो, कोई एनजीओ बना हो, सेव the fish.
थी। तो जो वो जानते थे, वो चूंकि फिल्मों में ज़्यादा इन्वॉल्व थे उस समय, वो लोग ज़्यादा काम कर रहे थे, तो उसी तरह की भाषा जो है वो प्रोपेगेट हुई, वही बोली जाती है। नहीं, पूरे हिंदुस्तान में तो नहीं बोली जाती, चूंकि उन्होंने लिखा और लोग, अब मुझे ऐसा लगा कि लिटरेसी।
दिवाळी आली उजेड घेऊन, सुखसमृद्धीचा संदेश देऊन. करंज्या, चकली, अनारसे, लाडू, गोडधोड खाऊन आपुलकी वाढू. दीपावली निमित्ताने स्वस्त दरात सुप्रसिद्ध मेवा मिठाई, मोतीचूर लाडू, रवा लाडू, रागुदास लाडू, बेसन लाडू, मोहनथाळ बर्फी, शंकरपाळे, सोनपापडी, गावठी तुपाची करंजी, साधी करंजी, गुलाबजाम, मैसूर पाक, स्पेशल चिवडा, भडंग चिवडा, मसाला डाळ व मसाला मसूर आदी रुचकर व स्वादिष्ट पदार्थ उपलब्ध आहे. संगमनेरकरांनी श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्स या दालनाला अवश्य भेट द्यावी. आमचा पत्ता: नवीन अकोले बायपास रोड, संगमनेर. संपर्क: लक्ष्मण बर्गे, 7020185132 आणि आदित्य बर्गे, 7020205212. सर्वांना दीपावलीच्या श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा.